अटक करा, अटक करा, आरोपींना अटक करा. महसूल पथकावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मागील आठवड्यात श्रीगोंदा तालुक्यातील चवरसांगवी शिवारात वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाईसाठी गेलेल्या महसूल पथकावर काही वाळू तस्करांनी हल्ला केला. महसूल पथकावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ गुरुवारी कोपरगाव येथील तलाठी मंडल अधिकारी व महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीने काम बंद आंदोलन करत तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या मांडण्यात आला. याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून सुद्धा अद्याप आरोपी अटक नाही. त्यामुळे जोपर्यंत आरोपींना अटक होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा तलाठी मंडल अधिकारी व महसूल कर्मचारी संघटनेने दिला आहे. तसेच यानंतर आम्ही वाळू तस्करांवर कारवाईसाठी जात असताना आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळाल्याशिवाय आम्ही जाणार नाही अशी भूमिका तलाठी संघटनेने घेतली आहे.
दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अ, अहमदनगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यामध्ये वाळू विरोधी पथकावर अ, वाळू माफियांकडून हल्ला झालेला आहे. त्या हल्ल्यातील अ, सागर बोर्डे या इसमावर गुन्हा दाखल केला. त्याचे साथीदार बारा ते चौदा असे आरोपी आहेत. त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत कोपरगाव तालुका संघटना या जिल्ह्याने दिलेला कामबंद आंदोलन पुकारलेले त्यामध्ये सहभागी आहे. जोपर्यंत या आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आमचं कामबंद आंदोलन राहणार आहे. असे हल्ले वारंवार होत आहे. याच्यावर तात्काळ अ, जिल्हा प्रशासनाने जोपर्यंत ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत संघटना यावर अ, कामबंद आंदोलन कायम सुरू ठेवणार आहे.
काय अडचणी येतात ज्यावेळेस तुम्ही पथक घेऊन तिथं वाळूवरती कारवाई करण्यासाठी जातात, अवैध वाळू, काय अडचणी येतात?
ज्यावेळेस आम्ही अशा प्रकारच्या कारवाया करण्यासाठी जातो आम्हाला पुरेसा बंद पोलीस बंदोबस्त भेटत नाही. अ, शस्त्रधारी पोलीस असणं गरजेचं आहे सोबत. तर वेळोवेळी त्यांची मागणी करतोय आम्ही, पण आम्हाला ते मिळत नाही. आणि असे हल्ले झाल्याच्या नंतर बऱ्याच वेळेस आम्हाला जी प्रशासनाकडून वरिष्ठ कार्यालयाकडून जी मदत पाहिजे किंवा पोलीस प्रशासनाकडून जी मदत पाहिजे ती आम्हाला मिळत नाही असं निदर्शनास येते. कोपरगाव तालुक्यामध्ये तीच परिस्थिती आहे. आमचे पथक जात असतात तर पथकाला आम्हाला वेळोवेळी आम्ही मागणी केलेली आहे. तहसीलदार साहेबांनाही सुद्धा आम्ही त्याबद्दल निवेदन दिले आहे की आम्हाला शस्त्रधारी प- पोलीस बंदोबस्त हवा आहे. तो आम्हाला बऱ्याच अंशी मिळ- मिळत नसल्याचं निदर्शनास येत आहे.
श्रीगोंदा तालुका या ठिकाणी वाळू पथकावर जो हल्ला झाला तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि असे हल्ले हा प्रथमच झालेला आहे असं नाही आहे. जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये अनेक प्रकारचे वाळू पथकावर हल्ले झालेले आहेत. शासनापर्यंत ही सर्व माहिती डिटेल्स आहेत, परंतु शासन यामध्ये डोळेझाकपणा करते. वास्तविक महसूल आणि पोलीस प्रशासन या दोन्हीच्या कॉर्डिनेशननी ही वाळू बंद करण्याचा एक संकल्प आहे खऱ्या अर्थाने, परंतु पोलीस खात्याकडून कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन मिळत नाही आणि म्हणून महसूल खात्याच्या कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर अनेक प्रकारचे हल्ले, जीवघेणे हल्ले होतात. यामध्ये काही लोकही मृत्यू पावलेले आहेत आणि याची सरकारने पुन्हा एकदा गंभीर दखल घ्यावी. वाळू पथकावर हल्ले झाल्यानंतर त्यांना कडक शासन झालं पाहिजे आणि जे वाळू वाहतात त्यांच्यावर बी कडक शासन झालं पाहिजे, परंतु असली कुठलीही गोष्ट होत नाही आणि त्यामुळे वाळू वाहणारे हे निर्ढवलेले आहेत. त्याच्यामध्ये जास्त पैसे मिळत असल्याने हे त्यामध्ये वाळू माफिया तयार झालेले आहेत आणि म्हणून हे सर्व सरकारच्या अखत्यारीत असल्यामुळे सरकारने याच्यात गांभीर्याने लक्ष घालून आणि प्रोटेक्शन द्यावं, म पथकाला प्रोटेक्शन द्यावं, पोलीस पथकाला पोलीस पथक बरोबर द्यावं. त्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी हे दोघांच्या संयुक्तरित्या पथक असावं, परंतु अलीकडे अधिकारी कोणी बाहेर पडत नाही, खाली कर्मचाऱ्यांना पाठवून देतात आणि त्यांच्यावर हल्ले होतात, काही मरतात. ही गोष्ट खेदजनक आहे.